हां सर, मी पुण्यावरून बोलतो आहे. आपला ग्रुपचा सदस्य आहे मी.
येस सर, बोला.
तर मला I drop पाहिजे होता.
अच्छा, देऊ ना आपण.
ते मला डॉक्टरांनी डोळे चेक केले ना, तर ते म्हटले ते औषध टाकून चेक करावं लागेल, मोतीबिंदू आहे का नाही म्हणून. ते मोतीबिंदूसारखं दिसतंय म्हटले ते.
देऊ ना आपण तुम्हाला.
तर आपल्या औषधाने होईल का बरं एकदम?
हो, होईल ना.
माझा जवळजवळ आता 55 वय आहे, 55-56.
अच्छा.
मग काय करावं लागेल? आपलं औषध घेऊ त्यासाठी मग?
ऑपरेशन झालेलं नाही ना आधी कधी?
नाही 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 केलं मी. नाही केलं.
नाही केले का?
हां, ते चष्मा हरवला म्हणून मी सहज डोळे तपासायला गेलो, तर ते मला म्हणले की ते तुम्हाला औषध टाकून डोळे तपासावं लागेल म्हटले.
हां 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 हां.
हां, मग काय करायचं मग?
ठीक आहे माझ्याकडे ड्रॉप.
आपल्या औषधाने मोतीबिंदू जाईल का पूर्ण तो?
हो हो, आहे आपल्याकडे.
हां.
ते तुम्हाला ड्रॉप देतो, डोळ्याचा चष्म्याचा नंबर कमी होतो, मोतीबिंदू निघून जाते.
हो, नंबर बी कमी व्हायला पाहिजे असं मला औषध द्या ते. आणि लांबचं दिसत नाही अजिबात.
नाही नाही, होऊन जाईल आपल्या औषधाने. ऑपरेशन झालेल्या व्यक्तींना फक्त देत नाही, ऑपरेशन झालं नसेल तर बिंदास घ्या.
होऊन जाईल ना? नाही, आपल्या ह्याचा रिझल्ट चांगला आला का माझ्या मुलाला केस आली त्याच्याने.
केस आली?
हो हो, आली आली केस.
कुठलं ते म्हणजे कधीपासूनचा प्रॉब्लेम होता त्याला?
त्याला लय दिवसापासून प्रॉब्लेम होता, जवळजवळ 7-8 वर्षापासून त्याची केस गेली होती. आता तुमचं औषध मी घेतलं ना, त्यांनी ते लावलं व्यवस्थित ना, तर त्याला आता ज्या जागेवर केस नव्हती त्या जागेवर बारीक बारीक केस उगवलीत आता त्याची.
हो ना, कधीपासूनचा त्रास होता त्यांना केसांचा?
त्याला जवळजवळ 5 वर्षापासून त्रास होता तो, 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापासून का?
हां, त्याच्यापेक्षाही जुनं म्हटलं तरी चालेल.
ठीक आहे, देऊ ना आपण.
म्हणजे
हां.
ते जेव्हा तो एका ठिकाणी कामाला होता ना बिल्डर लाईनमध्ये, तर तिथं तो बाहेरचं काम करायचा सारखं, तर ते गाडीवर सारखं होतं ना, तर त्याच्यामुळे त्याची केस गेली होती.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
हां,
किती दिवसात रिझल्ट भेटला?
रिझल्ट चांगला मिळाला सर. तुमचं औषध घेतलं होतं ना,
रिझल्ट किती दिवसात भेटला? केस किती दिवसात आली नवीन?
आत्ता मला एकच महिन्यात रिझल्ट भेटला त्यांचा.
मुलाला वय किती आहे मुलाचं?
मुलाचं वय आत्ता 30 आहे.
हां, म्हणजे जिथं केस नव्हती त्या ठिकाणी केस आली ना?
हो हो, आले आले केस आले.
कधीपासून प्रॉब्लेम होता पण केसांचा, हे विचारते मी त्यांना.
त्याचा प्रॉब्लेम जवळजवळ लय दिवसापासून होता सर तो, म्हणजे 5 एक वर्ष झाले त्याला केस नव्हती.
वर्ष. ठीक आहे, आता हे कोर्स कंटिन्यू 6 महिने वापरायला सांगा तेलाचं, रिझल्ट 100% भेटेल.
हां हां हां, हो ना.
ठीक आहे. हो,
हो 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 हो, मी मागवणार आहे ते त्याला आता एक बाटलीतलं आता थोडं आहे, पण आता मला डोळ्याचं औषध हवं आहे, तर ते पैसे पाठवू का मी?
चालेल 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 चालेल.
आणि ते मंडळींना आहे ना, आमच्या मणके हात पाय लय दुखतात ते.
त्याच्यावर पण देऊ आपण, त्याच्यावर पण देऊ आपण.
आणि एक मिनटं त्यांच्याशी बोलायचं, त्यांचं काय
हां.
हॅलो.
हां हां, बोला.
नमस्ते सर.
नमस्कार.
हो, म्हटलं मी ते जोडो का दर्द म्हणून गोळी खाते, तर त्याने मला थोडं चालता येतं, नाहीतर अजिबात मला चालता येत नव्हतं नाही का.
हं. हं. हां.
तर माझं ते वेट खूप वाढलं होतं, तर 100 किलो झालं होतं, तर त्याला हाडे सगळे ठिसूळ झाले होते.
हं, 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 हं.
मी ते स्टेरॉइडच्या गोळ्या खाल्ल्या त्याचं.
हं, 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 हं.
हां, तर आता कमी आहे, पण मला तर का गुडघे, हात, पाय, कंबर, मणका नाही का, हे दुखतं माझं खूप.
हां हां.
परत वात येतो, हाताचे वाकडे होतात, मुंग्या येतात.
नाही, ते देऊ आपण औषध, ते पण आहे. ती पावडर देतो दुधातून प्यायची.
हं?
वात, कंबरदुखी, मणका गॅप, संधिवात हे सगळं क्लिअर होईल.
हा ना, मुंग्या येणं वगैरे आणि असं फ्रेशनेस नाही वाटत त्याच्यामुळं नाही का दिवसभर.
हं. नाही वाटत आहे का?
हं.
हं, हं, हं. नाही नाही, देऊ आपण.
फ्रेश वाटायला पाहिजे.
हां, देऊ आपण.
हो हो, दोघांचं औषध पाठवा आम्हाला.
हां हां, देऊ. ती पावडर देतो दुधातून आम्ही प्यायला मसाज करायला.
हो हो. काय?
पावडर दुधातून प्यायला देतो आणि तेल देतो मसाज करायला.
हो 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 हो.
हं. कधी आला मॅडम तुम्ही?
आणि पैसे किती दोघांचे?
एक महिन्याचा कोर्स आहे 1200 रुपये.
किती?
1200 रुपये.
दोघांचे मिळून?
नाही, फक्त तुमच्या त्रासाचे 1200.
हां.
1200 रुपये त्याचे आणि मसाज ते, सॉरी, डोळ्यांचा ड्रॉप 450, म्हणजे 1200 1650 रुपये झाले.
1650 का? बरं. मग ते माझं राहून जाईल ना सगळं, पाटण वगैरे सगळं दुखतं असं?
हो हो हो. होय.
बरं, चालेल चालेल. आणि मग हे राहिल्यावर मग वेट लॉस करायचं का थोडं?
हां हां.
बरं बरं, चालेल चालेल. ते कसं घ्यायचं औषध?
हां,
ते कसं घ्यायचं औषध?
ते दुधातनं प्यायचं तुमचं आणि सोबत तेल देतो बाहेरून लावायचं आणि सोबत तेल देऊन ते लावा, मसाज करा आणि तुमच्या मिस्टरांसाठी ड्रॉप देणार, तो डोळ्यात टाकायचा.
हां हां. हो हो, तो ड्रॉप मी पण टाकला तर चालेल का? मला बारीक दिसत नाही ना.
चालू शकतं, चालू शकतं, चालू शकतं.
चालू शकेल ना? बरं बरं. मग आम्हाला गुगल पे नंबर पाठवा, आम्ही करतो त्याचे.
माझा जीपे नंबर आहे ना, हाच नंबर आहे, याच्यावर 1650 रुपये टाका.
बरं बरं. आणि मला किती दिवस औषध खावं लागेल?
महिनाभर रिझल्ट भेटला की 6 महिने.
हो का?
हो.
6 महिने घ्यावं लागेल का?
हो हो, कायमस्वरूपी त्रास निघून जाणार.
बरं बरं, चालेल चालेल.
हो हो.
हा एक महिना जातो का 1200 रुपयाचं औषध?
हो हो हो. हं.
बरं बरं, चालेल.
हं.
ओके, पाठवते सर. याच नंबरचे उडी.
हां.
चालेल.
हां. 1200.
चालेल.
ऐका ना सर, आमच्या मंडळीच्या ह्याच्यावरनं करतो पेमेंट.
हो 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 हो.
हां, मग तुम्हाला ॲड्रेस तर माझ्या नंबरला आहेत तुमचं, ह्या नंबरला पाठवलेलं बघा, वासुदेव विठ्ठल डाळवाले म्हणून.
हो हो हो. मला व्हॉट्सअपला पेमेंटचा स्क्रीनशॉट आणि ॲड्रेस टाका.
व्हॉट्सअपला काय?
व्हॉट्सअपला पेमेंटचा स्क्रीनशॉट आणि ॲड्रेस टाका.
हो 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 हो, तुमच्या ह्या नंबरला पाठवायचं आहे ना?
हो हो हो, चालेल, टाका.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, पाठवतो लगेच. हां.
हां हां.